Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात गुन्ह्यांचे प्रकार चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आडगाव पोलीस ठाणेकडील police अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 21 जानेवारी रोजी पायी पेट्रोलिंग केले. आडगाव पोलीस ठाणे परिसरातील जत्रा चौक, बाजारपेठ, गणेश मार्केट चौक, अमृतधाम चौक, बीडी कामगार नगर, निलगिरी बाग परिसर, तपोवन केवडीबन, कपिला संगम परिसर, नांदूर मापूरगाव, कोणार्क नगर, धात्रक फाटा परिसरात आडगाव पोलिसांनी पायी पेट्रोलिंग केले. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना देऊन वरिष्ठ police निरीक्षक चव्हाण यांच्यासोबत सहाय्यक police निरीक्षक पाटील, सहाय्यक police निरीक्षक शिंदे, police उपनिरीक्षक बागुल, police उपनिरीक्षक जाधव, ग्रेड police उपनिरीक्षक पाटील व सोबत 20 पुरुष व महिला अंमलदार अशा police अधिकारी व अंमलदार यांच्या टीम बनवून रवाना केल्या होत्या. त्याप्रमाणे आडगाव police ठाण्याच्या वरील परिसरात पायी गस्त करून नागरिकांशी तसेच सदर परिसरात असणाऱ्या व्यावसायिक यांच्याशी संवाद साधून तसेच अयोध्या येथे श्रीराम मूर्तीची होणारी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या निमित्ताने देशभरात होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांच्या अनुषंगाने परिसरातील नागरिकांना मार्गदर्शन करून जनजागृती केली. तसेच श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम शांततामय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टीने नागरिकांना आवाहन करण्यात आले. सदरची पेट्रोलिंग वरिष्ठ police निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक police निरीक्षक संतोष शिंदे, सहाय्यक police निरीक्षक अश्विनी पाटील, police उपनिरीक्षक प्रियंका बागुल, police उपनिरीक्षक सुभाष जाधव, police हवालदार सुरंजे, police हवालदार अलबाड, police हवालदार कंदिलकर, police नाईक वाघमारे, police अंमलदार देशमुख, police अंमलदार पवार, police अंमलदार राठोड यांच्यासह पथकाने केली. भावेश बागुल, Daksh News, Nashik.